नमस्कार मित्रांनो, मी संतोष तावरे ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज वडापुरीमध्ये ग्रामपंचायत वडापुरी व चंदूकाका सराफ अँड सन्स अकलूज यांच्या संयुक्त विद्यमानाने हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या पत्नी सौ सारिका भरणे तसेच तेज पृथ्वी ग्रुपच्या महाराष्ट्र अध्यक्षा अनिताताई खरात, हवालदार माधुरी लडकत मॅडम, डॉक्टर करुणा चंदनशिवे व जिजाऊ ब्रिगेड पुणे पूर्व जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस इंदापूर महिला सरचिटणीस सीमा काटकर या देखील उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी वडापुरीतील महिलांचा तुफान प्रतिसाद मिळाला.
सौख्याचं लेण सोन्याचं माझं कुंकू, रोज पूजिते रोज जपिते लाख मोलाचं माझं कुंकू, हा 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 कुंकू. मन माझे घर झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे, माझं कुंकू, हा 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 कुंकू.
तर आपल्या कार्यक्रमासाठी दुसऱ्या प्रमुख उपस्थिती मान्यवर या ठिकाणी माधुरी लडकत मॅडम, पोलीस हवालदार इंदापूर पोलीस स्टेशन इंदापूर यांचं देखील या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायत अध्यक्ष तेज पृथ्वी ग्रुप महाराष्ट्र राज्य यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमुख उपस्थिती आपली आहे, आपण या ठिकाणी महिलांना
हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या निमित्त अजून एक मी सांगू इच्छिते सर तुम्हाला पण, की मागच्या वर्षी पण मी एक सांगितलं होतं की हळदी कुंकू एक महिलांसाठी खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि तुम्ही सगळेजण करताय, तर तुमचं सगळ्यांचं खरंच कौतुक आहे.
आहे की तुम्ही बाहेर पडलाय ही खूप चांगली गोष्ट आहे आणि भरपूर संख्येने आलात. तर आता माता पालकांशी मला काय बोलायचंय नेमकं, तर सर्वांची मुलं 10वी 12वी असतील, काहींची थोडी मोठी असतील, तर जी मुलं दहावी बारावीला आहे त्यांच्या आयांना मला खास करून बोलायचंय की ह्या वयामध्ये बदल घडत असतो. आवाज बदलतो बघा, दहावीत गेलं की मुलाचा आवाज बदलतो आणि मुलीचं काय बदलतं, चालणं, वागणं, राहणं, हेअरस्टाईल, म्हणजे बऱ्याच गोष्टी बदलतात. तर तुम्ही जागरूक असलं पाहिजे, कारण हे वय अल्लड असतं आणि नेमकं काय चूक आणि काय बरोबर हे कोणालाच काही कळत नव्हतं. तर तुम्ही काय करायचंय, ज्यावेळेस तुमची मुलगी शाळेत नाही, कितीही काम असतं तुम्हाला, तरी एक थोडासा वेळ मुलांसाठी द्यायचाच.
आणि आपल्या खराताई आहेत त्यांनी जे पण काही आता सांगितलं महिलांच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत, तर त्याच्या पुढची एक स्टेज मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळेस मुलगी आणि मुलगा काही चुकीच्या गोष्टी करतात त्यावेळेस त्यांच्या फॅमिलीला बॉदर केलं जातं, त्यांच्या फॅमिलीला वाळवून टाकण्याचं काम केलं जातं किंवा ते आई वडील दोषी आहे की त्यांची फॅमिली दोषी आहे. दोषी कुणी नसतं, दोषी असते ती त्यांची संगत दोषी असते. आणि ज्यावेळेस ह्या गोष्टी आई वडिलांच्या माहितीच्या पलीकडे जातात त्यावेळेस मुलांकडून अशा काही गोष्टी चुकीच्या होत असतात. त्यामुळे प्रत्येक महिलेनी, महिलांमध्ये कसं होतं की कुठलाही पुरुष कधी पुरुषाला खाली घेण्याचं काम करत नाही, पण महिलांमध्ये ती गोष्ट 101% जास्त होते की एक महिला हमेशा दुसऱ्या महिलेला खाली घेण्याचं काम करत असते. अरे हिच्या घरात असं झालं, अरे तिच्या घरात तसं झालं. ह्या गोष्टी करणं बंद करा. त्यावेळेस महिला म्हणजे पुरुषांच्या लेवलला येतील. आजकाल सगळे म्हणतात की पुरुष आणि महिला इक्वल आहेत, पण पुरुष आणि महिला जर इक्वल बघायला गेलं तर ते फक्त राजकारणाच्या दृष्टीने किंवा सामाजिक दृष्टीने तुम्ही इक्वल ठेवताय, पण सामान्य लाईफमध्ये ज्यावेळेस आपण रोजचं आयुष्य जगत असतो ना त्यावेळेस महिला महिलेला कधीच त्या लेवलला बघत नाही. अरे मी तुझं असं केलं, तू तुझं असं केलं, हे जे गॉसिप जे चालू आहे महिला महिलांमध्ये ते जर महिलांनी बंद केलं आणि एकमेकींचे कलागुणांना जर वाव दिला तर मला तर वाटतं असं पुरुषांपेक्षा 100% महिला अव्वल जातील. ज्यावेळेस एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला सपोर्ट करेल आणि ह्या गोष्टी तेव्हाच होतील ज्यावेळेस हे वाण घेणं जे मगाशी आपल्या चंदनशिवे मॅडमनी सांगितलं, तर मी तर असं म्हणेन की एकमेकींना एकमेकींच्या कलागुणांचा वाव द्या आणि एकमेकींना पुढे घेऊन जाण्याचा वाव द्या.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं, माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू. मन माझे घर झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे, माझं कुंकू.
अँड सन्स खास करून शुभहस्ते मान्य सारिका मामी दत्तात्रय भरणे यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. प्रथमतः मी ग्रामपंचायत वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत करतो. कारण का तर आम्ही मामीला विनंती केली आणि विनंतीला मान देऊन मामी या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल स्वागत करतो. या ठिकाणी मामींचा सन्मान या ठिकाणी ग्रामपंचायत वतीनं ग्रामपंचायतीच्या सन्मान्य सदस्य सौर्यखा तरवे मॅडम, त्याचप्रमाणे सौ अंबिका बागल मॅडम आणि आपण सर्वांच्या उपस्थित या ठिकाणी त्यांचं प्रथमतः स्वागत. सर्वांच्या टाळ्या वाजवू. जो आपला हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी मामी बरेच महिला बऱ्याच वेळ या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे आणि या ठिकाणी मामीला विनंती करतो की आपण या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मामींनी मार्गदर्शन करावं.
माझ्या बंधू भगिनींनो, माझा नमस्कार. मी जरा मला खूप उशीर झाला, तुम्ही बराच वेळ इथे येऊन बसलाय, त्यामुळे मी तुमची सर्वांची दिलगिरी व्यक्त करते. आणि आज एवढा मोठा वडापुरीला हळदी कुंकाचा कार्यक्रम, मला फार तुमचा अभिमान वाटतोय. आज 3 वाजल्यापासून तुम्ही माझी वाट पाहत आहे. तर मला असं एक सांगायचं आहे की आज आपलं भारतीय संस्कृतीत हळदी कुंकू हे सौभाग्याचं एक हे आहे, लेणं आहे. आणि आज आपण आपला वेळात वेळ काढून आज घरचा सगळं काम आवरून तुम्ही हळदी कुंकाचा इथे लाभ घ्यायला आलात, त्यामुळे तुम्हाला सर्वांना माझ्या वतीने, माझ्या भरणे कुटुंबावतीने मी धन्यवाद देते. आणि शिवाय आज आपण आपल्या घरच्या व्यापातून आज मला असं वाटते की आपण आपल्या स्वतःच्या जीवनाकडे पण महिलांनी लक्ष दिलं पाहिजे. व्यायाम वगैरे आणि खाणं वगैरे असं रोजचा आहार पण व्यवस्थित घेतला पाहिजे. कारण की आपण सगळा घरचा गाडा हाकत असतो, घरच्या संसारात आपण प्रत्येकाची काळजी घेतो. पण आजकाल काय झालंय, महिला आपली स्वतःची काळजी घेत नाही. मला त्याचं फार वाईट वाटतं, कारण की स्वतःची पण त्यांनी काळजी घेतली पाहिजे. आजकाल आपण सर्वांची, नवऱ्याची, सासू सासऱ्याची, मुलांची वगैरे सर्वांचीच काळजी घेतो, पण स्वतःच्या पण आपण स्वतः पण वैयक्तिक आपली स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे.
आज मी आज इंदापूर तालुक्यामध्ये आज बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकूला ह्या वर्षी गेली, बऱ्याच महिलांनी हळदी कुंकू केलं. आज आपलं वेळ काढून आपण आपल्या एकामेकीचा आपण मैत्रीण होतो आणि एकमेकीचा ओळख म्हणून आपण स्वतःला हे करतो. आणि हळदी कुंकात एक आपलं एक हे झाले, म्हणजे एक काय म्हणतात ना, एक आपलं जे आपण सण साजरा करतो हे सणा प्रकारचंच एक हळदी कुंकू हा सणच म्हणावा लागेल. कारण की संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू हे चालतंच प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुक्यात. आणि आपल्याला वेळ असा वेळ मिळत नाही, आपण वेळात वेळ काढून आपण हळदी कुंकाला उत्साहाने येतो. त्यामुळं मला फार महिलांचं कौतुक करत, मी ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी बऱ्याच महिला आपल्या हळदी कुंकाला बऱ्याच ठिकाणी बऱ्याच महिला आलेल्या आहेत. असं नाही की बऱ्याच ठिकाणी कमी महिला आल्या. प्रत्येक गावात ज्या गावात मी गेले हळदी कुंकाला त्या गावात महिला खूप आलेल्या आहेत. कारण की आपल्यासाठी पण, आपल्या जीवनासाठी पण, आपण स्वतःसाठी पण आपल्याला वेळ दिला पाहिजे, आयुष्य जगलं पाहिजे, नाहीतर काही नाही आयुष्यात. आहे ते आपण सर्व इथंच ठेवून जाणारे, जागीच ठेवून जाणारे, आपल्यासाठी पण आपलं आयुष्य जगावं असं मला तरी वाटतं. पहिलं कसं होतं चूल मूल, आता असं राहिलं नाही. पण नवरा असताना खूप कष्ट घेतलेलं असतं, नवऱ्याची, मुलाची, परत नंतर सासू सासऱ्याची, बहिणीची, भावाची, सगळ्यांची सेवा केलेली असते. तिला पण प्राधान्य द्यावं हळदी कुंकाला, मला असं वाटतं. कोण आले का विधवा कोण आली का हळदी कुंकाला इथे? कोण आली का? ते उभा राहा बरं 5 मिनिटं.
वहिनी उभा राहा, वहिनी उभा राहा, उभा राहा.
ऐका, तुम्ही आवर्जून उभा राहा, मला फार कौतुक करावं आणि तुम्ही पुढे या, मला तुमचा हळदी कुंकू देऊन तुमचा सन्मान करायचा आहे. कारण की आज आपण एक नाही, आपणच आपल्याला कमी लेखतो. आज ती पण महिला आहे, तिने पण खूप कष्ट केलेलं असतं. आज ती आपण महिलाच महिलांना कमी लेखतो, हे असं लेखलं नाही पाहिजे, मला तर असं वाटतं. आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, आज तुम्हाला सर्वांना खात्यात पैसे पडलेत का सर्वांचे? तर तुमच्याच खात्यात पडले पाहिजे, तुमच्याच खात्यात पडणार, तुमच्या नवऱ्याच्या खात्यात नाही पडणार. कारण की असं सरकारने केलंय की मुलींच्या म्हणजे महिलेच्याच खात्यात पडलं पाहिजे मुला. तर मी आज इथे आज मी विधवा महिलांचा सन्मान करणार आहे, कारण हळदी कुंकू लावून मला फार वाईट वाटतं की त्यांचा खरंच तुम्ही महिला तुम्ही एकामेकीला कमी लेखत जाऊ नका, कारण तिचा बी सन्मान केला पाहिजे असं मला वाटतं. माझे 2 शब्द संपवते आणि माझे भाषण संपवते. धन्यवाद.
त्यांचा या ठिकाणी हळदी कुंकू देऊन सन्मान होत आहे. आणि मामी आमच्याकडून ग्रामपंचायत वतीने आम्ही या ठिकाणी आणि स्वच्छतेचा वाण म्हणून ग्रामपंचायत वतीने ओला आणि सुका कचरा करण्यासाठी डस्टबिनचं वाटप देखील प्रायोगिक तत्वावर आपल्याकडून त्यांना दिलं. एका महिलेला दोन, ओला आणि सुका कचरा प्रायोगिक तत्वावर 5 महिलांना या ठिकाणी आपण देतोय. आपल्याकडे डस्टबिन उपलब्ध आहे. की आपल्याला चंदूकाका सराफ यांच्याकडून जो वाण दिला जातोय तो वाणाचा आपण स्वीकार केल्यानंतर आपला नाव आणि मोबाईल नंबर. सर्वांना विनंती आहे की महिलांनी आपापल्या जागेवर बसायचंय.
आणि हळदी कुंकूचा मान सन्मान. गायत्री गोपाळ माने यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं या साईडला इथं मामीच्या हस्ते आपल्या या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मान होणार आहे.
कसं राहणार सांगा. चला की फोटो काढू मॅडम. माझ्या बरोबर काढा बरं का मॅडम.